नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांचं फोडणीचं वरण बनवून बघा. अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. नुसत्या फोडणीच्या वरणाबरोबर तुम्ही दोन घास नक्कीच जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. तर आज आपण तुरीच्या डाळीचं फोडणीचं वरण बनवणार आहोत. आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. 2 ते 3 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, ओलं खोबरं, पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. 2 ते 3 कमी तिखटवाल्या लाल मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या. तर इथे आपण कमी तिखटवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आवडत असल्यास वापरा, नसेल आवडत नाही वापरल्या तरीसुद्धा चालेल. असं पाण्याचा वापर करून इथे आता बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. इथे आपण आता फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. तर इथे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण इथे 2 ते 3 लसूण पाकळ्या ठेचलेल्या फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता लसूण छान परतवून झालेला आहे. 5 ते 6 इथे आपण कढीपत्त्याच्या पानांचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. 1 टोमॅटोचा वापर करणार आहोत. मस्त खमंग अशी फोडणी छान तयार करून झालेली आहे. 2 चिमूटभर हिंग. इथे तुम्हाला हिंग आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता फोडणी आपण एकदा स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. मस्त खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता वाटण आपण फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. फोडणी छान परतवून झालेली आहे. फोडणी परतवून झाल्यानंतर शेवग्याच्या शेंगा आपण चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे छोट्या मोठ्या अशा चिरून घेऊ शकता. तर इथे आता फोडणीमध्ये आपण शेवग्याच्या शेंगा परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणीमध्ये शेवग्याच्या शेंगा परतवून घेणार आहोत. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगा शिजण्यापुरतं आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा ढवळून घेणार आहोत आणि आता झाकण ठेवून आपण शेवग्याच्या शेंगा छान शिजवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो किंवा मीडियम ठेवून शेवग्याच्या शेंगा तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर इथे आता झाकण ठेवायचं आहे आणि शेवग्याच्या शेंगा आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे 1 वाटी तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर 10 मिनिटं भिजवून घेतलेली आहे. 1 टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, 2-3 कढीपत्त्याची पानं आपण अशा पद्धतीने हाताने तोडून टाकायचे, म्हणजे छान असा स्वाद येतो. पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ पटकन शिजली जाते आणि छान मऊ होते. कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ आपण छान शिजवून घेणार आहोत. डाळ शिजलेली आहे. कुकर थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने डाळ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण डाळीमध्ये थोडंसं पाण्याचा वापर केलेला, तर इथे व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करून डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. तर हे फोडणीचं वरण तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे साधारण मी घट्ट वरण बनवणार आहे. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा छान आपल्या साधारण मऊसर अशा शिजलेल्या आहेत. एकदम पण जास्त मऊसर अशा शिजवून घ्यायच्या नाही. साधारण शिजत आल्यानंतर आपण डाळ मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण शेवग्याच्या शेंगा वेगळ्या शिजवलेल्या आहेत, त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगा साधारण शिजत आल्यानंतर आपण डाळ मिक्स करून घ्यायची. तर इथे आता वरण आपण 5 ते 7 मिनिटांसाठी छान उकळून घेणार आहोत. तर वरण उकळतानाच आता शेवग्याच्या शेंगा छान मऊसर अशा शिजल्या जातात. तर इथे आता आपण डाळ शेवग्याच्या शेंगांमध्ये मिक्स करून झालेली आहे. डाळ शिजवून घेतलेली त्याच कुकरमध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर वरण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता वरण ढवळून झालेलं आहे आणि आता इथे आपण 5 मिनिटांसाठी वरण छान उकळून घेणार आहोत. फोडणीचा खमंगपणा वरणामध्ये उतरतो. तर इथे आता 5 मिनिटांसाठी आपण वरण उकळून घेणार आहोत. तर वरण छान 5 मिनिटांसाठी उकळून झालेलं आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आपण शेवग्याच्या शेंगांचं, तुरीच्या डाळीचं फोडणीचं वरण छान तयार करून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.